नमस्कार, आज आपण भारतात मूल दत्तक घेण्याची प्रक्रिया बघणार आहोत. भारतात मूल दत्तक घेण्यासाठी SARA म्हणजे सेंट्रल अडॉप्शन रिसोर्स अथॉरिटी या केंद्रीय संस्थेमार्फत नियंत्रित केली जाते. मूल दत्तक घेण्याबाबतचे कायदेशीर नियम प्रामुख्याने हिंदू दत्तक आणि निर्वाह कायदा म्हणजेच HAMA आणि बाल न्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा यावर आधारित आहेत. मग दत्तक पालकांसाठी म्हणजे त्या पालकांसाठी पात्रता काय आहे हे आपण बघणार आहोत. पहिले आहे वैवाहिक स्थिती. वैवाहिक जोडपे, अविवाहित स्त्री किंवा अविवाहित पुरुष मूल दत्तक घेऊ शकतात. मात्र विवाहित जोडप्याच्या बाबतीत दोन्ही जोडीदारांची संमती आवश्यक असते. अविवाहित पुरुषाची काय पात्रता आहे ते बघूया. कोणताही अविवाहित पुरुष मुलगी दत्तक घेऊ शकत नाही, तो मुलगा दत्तक घेऊ शकतो. मात्र अविवाहित स्त्री मुलगा किंवा मुलगी यापैकी कोणालाही दत्तक घेऊ शकते. यामध्ये पालकांचे वयाचे अंतर किती असायला हवे हे बघूयात. दत्तक घेणारे पालक आणि मूल यांच्या वयात किमान 25 वर्षाचे अंतर असणे आवश्यक आहे. मग त्या पालकांचे आरोग्य हे बघूयात. दत्तक घेणारे पालक शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असावेत. त्यांना कोणताही जीवघेणा आजार नसावा. मग मुलांची संख्या किती असावी? ज्यांना आधीच तीन किंवा अधिक मुले आहेत त्यांना विशेष गरजा असलेली मुले किंवा कठीण श्रेणीतील मुले वगळता इतर मुले दत्तक घेता येत नाही. आता आपण वयोमर्यादेचे नियम बघूयात. पालकांच्या वयानुसार त्यांना कोणत्या वयाचे मूल मिळू शकते याचे काही नियम आहेत, ते आपण बघूयात. 4 वर्षापर्यंतचे मूल हवे असेल तर पालकांचे एकत्रित वय 90 वर्षापेक्षा जास्त नसावे. अविवाहित पालकांचे वय 45 पेक्षा जास्त नसावे. 4 ते 8 वर्षाचे मूल हवे असल्यास पालकांचे एकत्रित वय 100 वर्षापेक्षा जास्त नसावे. अविवाहित पालकांचे वय 50 पेक्षा जास्त नसावे. 8 ते 18 वर्षाचे मूल हवे असेल तर पालकांचे एकत्रित वय 110 वर्षापेक्षा जास्त नसावे. अविवाहित पालकांचे वय 55 वर्षापेक्षा जास्त नसावे. तिसरा आहे दत्तक घेण्याची प्रक्रिया. त्यातील पहिला आहे नोंदणी. सर्वात आधी पालकांनी SARAच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करावी लागते. त्यानंतर होम स्टडी रिपोर्ट नोंदणीनंतर सामाजिक कार्यकर्त्याद्वारे पालकांच्या घराची आणि परिस्थितीची पाहणी केली जाते. हा अहवाल 2 वर्षापर्यंत वैध असतो. मग मुलांची निवड कशी होते? पालकांना मुलाचे प्रोफाईल दाखवले जातात. पसंती मिळाल्यानंतर मुलाशी थेट भेट घडवून आणली जाते.
चौथा आहे ताबा. मुलांचा ताबा कधी मिळतो? तर याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पालकांना मुलांचा तात्पुरता ताबा दिला जातो. मग पुढे आहे न्यायालयाचा आदेश. वकिलांमार्फत न्यायालयात अर्ज करून दत्तक विधानाचा अंतिम आदेश मिळवला जातो. यातील महत्त्वाचे कायदे काय आहेत बघूयात. HAMA 1956 हा कायदा हिंदू, जैन, बौद्ध आणि शीख धर्माच्या लोकांसाठी लागू होतो. JJ act 2015 हा एक धर्मनिरपेक्ष कायदा आहे. कोणत्याही धर्माची व्यक्ती या कायद्याअंतर्गत मूल दत्तक घेऊ शकते. पैशाची आमिष दाखवून किंवा खाजगीरित्या केलेले दत्तक विधान बेकायदेशीर ठरू शकते आणि त्यात शिक्षेची तरतूद होऊ शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.